इन्स्पिरेशन. पिकनिक साठी रेडी, पिकनिक साठी रेडी चाललेलो आम्ही. भाऊ, कुठे चाललो आपण? Victoria, Vancouver
Vancouver Island.
आणि स्पेशली आम्ही जाणार आहे तिकडे Sooke city, Sooke village.
Sooke village.
तर मित्रांनो, हा जो लेफ्ट साईडचा एरिया जो मॅपमध्ये दिसत आहे त्याला व्हँकुव्हर आयलंड बोलतात आणि तिकडे जाण्यासाठी डायरेक्ट कारने जाऊ शकत नाही, तर फेरीज आहेत तिकडे जाण्यासाठी. तर व्हँकुव्हरवरून आम्ही ज्या प्लेसवरती जाणार आहे सूक, तिकडे पोहोचायला जवळपास 3.5 तास लागतात, कारण फेरीचा आणि वेट टाइम कन्सिडर करायला लागतो. ही फेरी बघा, ह्या अशा प्रकारे फेरी दिसतात. आता आम्ही पोर्टला पोहोचलेलो आहे आणि आमची 8 वाजताची फेरी आहे. तर अशा प्रकारे नवीन गोष्टींचा अनुभव घेताना खूप छान वाटतं. आम्ही हे नवीन एक्सप्लोअर करणार आहे.
अजित, मजा आहे ना?
काय नाही, मजा आहे.
काय कसं येत आहे सिच्युएशन काय आहे?
ते आता या ज्या लाईन आहेत ना, या दोन लाईन रिझर्वेशन झाल्या आहेत.
हा.
या सगळ्या ज्या लाईन आहेत त्या नॉन रिझर्वेशन. आता I think ती फेरी आली आहे, त्यामुळे गाड्या बाहेर येतात.
अच्छा, ते त्या गाड्या येतात ते तिकडून फेरी आलेली आहे.
हा, ती फेरी आली आहे.
हो.
आता
आणि हे आपल्याला इकडून आहे का, हे जे डेक नंबर ए लिहिलेलं आहे?
हा, फाईल आहे, ती आपण तिथून वरती जातो.
अच्छा, फाईल तिकडे आहे. इकडे पण आहे ए.
4 लिहिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे इकडून पण एक एंट्री आहे आणि तिकडून पण एक एंट्री आहे.
इथून पण आहे.
तर आम्ही ऑनलाईन तिकीट बुक केलं होतं. तर इकडे गाडीचे $85, चाइल्डचे 10 आणि ॲडल्ट्सचे $20, तर असे ओव्हरऑल $135 आमचे झाले होते. इकडे दोन लाईन असतात, म्हणजे एक रिझर्वेशनची लाईन वेगळी आणि एक विदाऊट रिझर्वेशनवाले. तर रिझर्वेशन करणं उत्तम, कारण may be on the spot तुम्हाला जर जागा मिळाली नाही तर तुम्हाला जायला भेटणार नाही. तर मोस्टली लोक इकडे रिझर्वेशनच करतात. तो ऑनलाईन तिकीट सिस्टम आहे. ऑनलाईन बुक केल्यानंतर तुम्हाला एक ईमेल येतो, ईमेलमध्ये एक कोड असतो आणि तो कोड तुम्ही इथे एंटर करताना गेटवरती दाखवायचा. मग आता जसं तुम्ही पाहिलं तसं तिकीट आपल्याला मिळतं आणि मग ते तिकीट तुम्ही जवळ सोबत ठेवायचं.
भारी वाटतं नाही मी? आता अजून भारी वाटत. पकड असं, मी गॉगल घालून बघतो किती दिसते अंधारामध्ये दिसते का?
This is me.
इकडे इकडे बघ. कसं वाटतं आता मी? येस, दिसतंय रे. हे डब्बा जवळच ठेवायला लागेल मला, नाही दिसलं तर चेंज करायला. अरे, आता भारी वाटतं रे मी.
तुला चांगलं.
कोण चांगलं वाटतं सांगा?
मी.
मी का वैशाली?
मी मी मी.
का आमचं हे कार्टून? मी तुम्हाला ना हे माऊचा ना, मला ती माऊ कशी दिसते ना, तुम्हाला एक फोटो दाखव.
तर आमच्या फेरीचा टाइम 8 वाजताचा होता आणि ह्यांनी आतमध्ये एंट्री 7:30ला द्यायला सुरुवात केली. आणि इकडे ह्या स्पॉटपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या घरापासून जवळपास 35 मिनिट्स लागतात. तर आम्ही पण लवकरच निघालो होतो. सकाळी 6:15ला आम्ही घर सोडलं होतं आणि स्पॉटला पोहोचून थोडा वेळ आराम केला, रिलॅक्स केला, गप्पा मारल्या आणि मग नेक्स्ट प्रवासासाठी सुरुवात.
चला, आम्ही एंट्री मारतोय आता बोटिंग मध्ये आणि हे ऑटोमॅटिक काउंटर होतं वरती. जसं गाड्या पास होतात तसं ते काउंटर वाढतं. 200 गाड्यांची कॅपॅसिटी आहे. आणि आता ही आहे आमची बोट फेरी आणि या फेरीमध्ये आम्ही आता एंट्री मारतोय. अरे वा, हे असं मूवी मध्ये बघितलेलं, फर्स्ट टाइम आपण अशी आतमध्ये चाललोय. आणि साजिदची आणि आमची गाडी मागे पुढेच ठेवलेली आहे. मस्त सिस्टम आहे रे, एकदम प्रॉपर लेन मध्ये गाड्या ठेवायच्या.
आणि तशाच काढायच्या.
हा, पण साजिदच्या लेन मध्ये नाहीये ते, आपण वेगळीकडे गेलोय, कारण त्यांनी आपल्याला या साईडला यायला सांगितलं म्हणून आपण इकडे आलो. तिकडे ठेवायला पाहिजे होतं, जागा होती तिकडे. येस, गाडी बंद. आता आम्ही उतरा, चल बाहेर आपण बघूया. माझा मोबाईल. ही बघा, ही फेरी चाललेली आहे, फेरी जाते. ही कोस्टल इन्स्पिरेशन वाली फेरी आहे. म्हणजे नाव फेरीचं, प्रत्येक फेरीला नाव दिलेलं आहे. आणि बघ इकडे ही आमची वाली फेरीचं चालू आहे ते. आणि हे सगळे डेक लावलेले आहेत, डॉक बोलतात ना. अहो, मोबाईल पडला तर जाईल खाली. हा, ही वाली गेली, आता आमची पण निघेल. हॅलो कबीर,
हाय.
कैसे हो?
अच्छे है, आप कैसे हो?
गुड गुड. हाँ,
अच्छे, आप कैसे हो?
हम अच्छे हैं.
घ्यायला काय गेलं नाही काय जमाने को.
क्या?
कसं वाटतंय? ही आमची मंडळी. हे आम्ही अप्पर डेकला आलेलो आहे. आणि हे बघा, यांचं इथून गाडी आतमध्ये. हा, चालू झाले. आणि बघा ना कसं हा. आणि मग इकडून गाड्या वरती आलेल्या, तिकडून पब्लिकची एंट्री होते ना.
ह्या लोकांचं फेरीचं मॅनेजमेंट खूप सॉलिड आहे आणि फेरींचे टाइम पण एकदम प्रॉपर आहेत, लेट होत नाही, एकदम टायमाला फेरी सुटते. कारण यांनी आधीपासूनच ह्यांचं जे आतमधलं मॅनेजमेंट आहे, लोकांना आतमध्ये सोडायचं, गाड्या आतमध्ये सोडायच्या, ह्या एकदम ॲक्युरेट टायमात होऊन जातात. आम्ही एंट्री केल्यानंतर हा जो वरती एरिया आहे त्याला अप्पर डेक बोलतात किंवा ह्याला सनडेक पण बोलतात. तर आम्ही ह्या वरती एरियामध्ये आलो आणि आजूबाजूचा पूर्ण असा मोकळा समुद्र बघितला. बोट आमची चालू झाली तर हा मागचा व्ह्यू बघण्यासाठी खूप लोक पण आले होते तिकडे, काही लोक फोटो काढत होते, आम्ही पण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केला, छान वाटत होतं. आणि वर थोडी थंडी पण आहे, आता थोडे थंडीचे दिवस पण चालू झालेले आहेत, तर आम्ही सगळ्यांनी प्रॉपर जॅकेट घातले. छान वाटतं हे मागे पाणी असं बघताना. तर बोट एकदम टायमात सुरू झाली होती. इथे आम्ही फोटो सेशन केलं, मस्त रील बनवल्या, रील आम्ही इंस्टाग्राम चॅनलवरती टाकलेली आहे आणि फोटो काढून एकदम मजा केली. हा बघा आमचा ग्रुप एन्जॉय करतो आम्ही. थोडंसं चिटचॅट केल्यानंतर आम्ही आता आतमध्ये जायचा विचार करत आहे.
कबीर शेख, साक्षी रासकर, कसं फिलिंग आहे? थंड थंड वाटतंय का? थंड वाटतंय.
पण जॅकेट घालायचं नाही. इतकं पण थंड नाही.
अच्छा. सना शेख
हाय विवेक राजकर.
ती बघतच नाही.
हा बघितला नाही काय?
बघितलं बघितलं. हाय कर.
हाय. आज पण तो व्हिडिओ बनवायचा
कोणता?
तो बुमरान जंपवाला.
थोडा डेकवरती टाइम स्पेंड केल्यानंतर आम्ही खाली आतमधली जागा एक्सप्लोअर करण्यासाठी आलो. तर आम्ही पूर्ण एरिया बघतोय की काय काय आहे इकडे.
माईक चार्ज वगैरे करून ठेवून तिथे टेबलवरच ठेवणार.
इकडे पण बस. अरे इकडे इकडे पण आहे साजिद.
इकडे जायचं का तिकडे जायचं? चला सगळे इकडे चालले तर आपण या डायरेक्शनला जाऊ आणि एक्सप्लोअर करूया. वाव, लहान मुलांसाठीची जागा आहे, छान.
Kids play area.
बसायला सीट्स पण मोठ्या आहेत, कम्फर्टेबल.
अरे वा, गेम झोन पण आहे. ओके, या थोडं पुढे आल्यानंतर इकडे सगळी इन्फॉर्मेशन ब्राउचर्स ठेवलेले आहेत. कौन सा मैप ले लो कबीर?
I want a Sooke map, but I'm not able to find it currently.
Souk Mac हम लोग उधर जाके लेते हैं, उधर भी मिलेगा ना? येस, चला पुढे चालत राहा आणि चेक करा. सीट्स मस्त आहेत, बसून इकडे बाहेर व्ह्यू छान दिसतोय. वाव, अरे हे तर सेल, इथे कपडे पण विकायला ठेवले आहेत. मिनी मार्केट प्लेस टाईप आहे इथे. कपड्यांची प्राइस नाही बघितली काय, ठीक आहे, आपल्याला घ्यायची नाही. आपण नेक्स्ट बघूया पुढे काय काय आहे. इकडे काय होतं रे? तिकडे काय?
तिकडे ते बंद केलं त्याने.
इकडे हे बोटचं नाव लिहिलेलं आहे, कोस्टल सेलिब्रेशन बोटचं नाव आहे. नेक्स्ट चेक करूया. सकाळी लवकर उठलोय त्यामुळे भूक पण लागली आहे. लास्ट टाइम आलो तेव्हा माहिती होतं इकडे काहीतरी आहे. चेक करू इकडे काय आहे ते. जाताना जाऊया, खाऊन काहीतरी घेऊन जाऊया तिकडे, काहीतरी घेऊन जाऊया तिकडे. फेरीमध्ये बसल्यानंतर समुद्राचं एकदम सुंदर दृश्य दिसतं आणि इकडे प्रवाशांसाठी बसण्यासाठी मस्त सोय केलेली आहे, खाण्यापिण्याची सुद्धा सोय आहे आणि ही जागा खूप आरामशीर आहे. चेक कर म्हणून तुम्ही. थोडं रिसर्च केल्यानंतर मला समजलं, ह्या ज्या पूर्ण फेरीज आहेत ही BC ferries म्हणून एक कंपनी आहे, ती मॅनेज करते. ही कंपनी 1960 साली एस्टॅब्लिश झाली होती आणि आपण ज्या बोटमध्ये आहे सध्या कोस्टल सेलिब्रेशन, ही बोट जवळपास 18 वर्ष जुनी आहे.
सोडून धरतो मी.
ही 2008 मध्ये बोट बांधण्यात आली होती आणि ह्या बोटमध्ये जवळपास 310 व्हेकलची कॅपॅसिटी आहे आणि इकडे जवळपास 7 डेक्स आहेत.
लाईन लागली आहे.
येस, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे जिकडे खाण्यासाठी काहीतरी मिळत आहे. भुकेल्यांना काहीतरी खायला भेटू दे रे बाबा. चला, काय खूप लाईन लागलेली आहे इकडे. वा, कॉफी दिसली, हॉट चॉकलेट पण आहे, केळी ठेवलेली आहेत, आहे बऱ्यापैकी आहे.
खूप सारे कोल्ड्रिंक्स पण आहेत आणि फ्रीजमध्ये पण बरंच काही काही ठेवलेलं आहे, आता आम्हाला नाही पाहिजे. आणि या साईडला लाईन कमी आहे.
इकडे कमी आहे, तिकडे जास्ती आहे.
चला, इकडे लाईन कमी आहे तर आपण वैशालीला आणि सणाला या साईडला बोलूया. इकडे खूप गर्दी कमी आहे.
काय घ्यायचं? आणि फ्रेश बेक क्रॉसन, क्रॉसन तर नाही पाहिजे आपल्याला. कोस्टल बेनी $16 आहे एवढंच. पोर्क बेनी, पोर्क तर नाही पाहिजे. वॉफल वेगळं. हे काय आहे? डेनवर बाउल.
आणि इथे करण्यापेक्षा आपण उतरून नाश्ता केलेला तरी स्वस्त पडेल मला असं वाटतं. काय बोलतो?
हो, बरोबर बोलतोस.
$6ला काही म्हणजे एनिथिंग you buy.
Wesley sandwich मग काय आहे ते? ते पण $13ला आहे.
तेच बोलतो ना.
मला पण तेच वाटतं, उतरून किती एक तासात पोहोचू ना तसं पण आपण.
वाटतं होतं
मग फक्त कॉफीच घेऊया. आणि इथं हॉट चॉकलेट कॉफीचे ऑप्शन काय, म्हणजे कॉफी आणि हॉट चॉकलेट असं काहीतरी.
नाही, दिसलं बरं टाइम क्लासेस दिसलं मला. ठीक आहे.
टेन्शन होतं ना रे, लास्ट टाइम आपण आलो होतो.
हो, आहे का? मग ही कॉफी मशीन इथेच आहे.
आणि कॉफीचं इथे डायरेक्ट पे तर प्राइस तर इथंच लिहिलेलं ना.
हो.
मग तिला सांगू का लाईनीत जाण्यापेक्षा इथंच घेऊया मग.
कॉफी घेतल्यानंतर आम्ही जागा पकडली आणि कॉफीचा स्वाद घेत आहे.
कॉफी मास्टर, आणि तुम्ही काय घेतलंय? Hot chocolate.
HHC.
HSC काय?
Hot chocolate.
Hot chocolate.
Side table पकडून व्ह्यूचा आनंद घेता घेता आम्ही कॉफीची पण मजा घेतली.
काय चालू आहे ना विवेक?
काय?
काय चालू आहे लक्ष नाही द्यायचं ना, मग समजत नाही ना काय चालू आहे.
हा, आपण कळेल म्हणजे आपण बसून अशा ठिकाणी क्रोसन खाल्ले होते. हे बघा.
फेरीवर बसलो
संपले आहे ना, ते दाखवायला आहे ना, मागची एक पीस आहे.
अरे बापरे, इकडे बाहेर आहे बघ.
बाहेर ह्यांनी काचा साफ नाही केलेला, त्यामुळे दिसत नाही जवळ पडलेलं.
ते काच कशा साफ करतील ते लोक?
तेच मी बोलले त्याला.
लटकून लटकून करतील.
आणि ते ऍक्च्युली साफ पण केले असतील, पण पाऊस पडला ना तर त्याच्यामुळे.
हो, पाऊस पडला ना.
आणि खारा पाणी पण असेल.
सॉल्टी वॉटर पण आहे, करेक्ट. त्याचं पण ते स्प्लॅश.
Tsawwassen ते Swartz Bay हा प्रवास साधारण 1.5 तासाचा आहे आणि खाली बसून आम्ही नाश्ता केल्यानंतर पुन्हा वर आलो आणि पूर्ण बाहेरचं नैसर्गिक सौंदर्य अनुभवत आहे. आज ऊन एवढं नाही पडलेलं आहे, पण बाहेर बघण्यासाठी हे समुद्राचं एकदम निळं निळं पाणी आणि दूरवर दिसणारे डोंगर आणि बेटं हे बघायला खूप छान वाटतं. हा प्रवास फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी नाही, हा प्रवास निसर्गाचं सौंदर्य अनुभवण्यासाठी पण आहे. आता आम्ही थोडा टाइम रील बनवण्यासाठी स्पेंड करत आहोत. चला आता रील बनवूया.
मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
लागू नाही देणार मी कोणाची नजर, नेहमी तुझ्यासाठी राहीन मी हजर. काही पण सांग तू, काही पण माग, तू होणारी बायको घे डोक्यावर पदर. काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळांची आई ग. माझं सारं काही तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी.
चला, फायनली आमचा फेरीचा प्रवास संपलेला आहे. आम्ही Swartz Bay म्हणून हे एक टर्मिनल आहे फेरीचं, आम्ही तिकडे पोहोचलेलो आहे. आता इथून ह्या बेपासून, टर्मिनलपासून सूकपर्यंतचं अंतर जवळपास 65-70 किलोमीटर आहे आणि जर गुगल मॅपमध्ये चेक केलं तर जवळपास सव्वा तास लागतो. येस, विक्टोरिया सिटी इकडून जवळपास 32 किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे जवळपास अर्धा तास लागत असेल. व्हॅन्कुव्हर आयलंड आणि मेनलँड कॅनडाला जोडणारा हा सर्वात मोठा आणि बिझी टर्मिनल आहे. इकडे जवळपास रोज हजारो प्रवासी आणि शेकडो गाड्या या मार्गाने प्रवास करतात. आता ॲक्च्युली आमची फेरी ही टर्मिनलमध्ये एंटर करत आहे आणि हा बघा, बाजूला आजूबाजूला फेरीज उभ्या आहेत आणि वाव, सुंदर असं दृश्य.
Finally, we are getting out, getting off from the ferry.
चला तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागासाठी रेडी राहा. पुढच्या भागामध्ये आम्ही Airbnb ची व्हिजिट तुम्हाला दाखवणार आहे, वेगवेगळे प्लेसेस जिकडे आम्ही भेटलेलो ते दाखवणार आहे आणि वा, काही मस्त दृश्य आहे. चलो, भेटूया.